ये गणपतीला भेटायला, दर्शन घ्यायला.
नसताला तर ऑनलाईन दिलं असतं ना दर्शन तुला.
मोरया. Bye bye.
गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला.
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा धीरज पाटील.
Vlog म्हणजे
ना महिनाभर झाला ब्लॉग काय बनवलाच नाही. धीरज तुमचा मोकाट्या धीरज खूप काम करत होता, तर घ्या समजून. तर आता आज आहे Visrjan गणपतीच्या पाचही दिवशी काहीच करायला नाही भेटला. एक मिनी ब्लॉग आहे, तो येईल, तो नक्की बघा तुम्ही. आणि आज आपण विसर्जनाचा ब्लॉग बनवणार आहे. तर चला मग सगळ्यांच्या घरी आता जातो एक एक करून आणि सर्वांचे गणपती दाखवतो तुम्हाला. दाखवायचे?
हा.
मी रेडी आहे, मी एकटाच जाणार आहो. चला मग चलो भी. अपना जीत भाई है, इसका दांत गए जा चुका है पूरा, दांत देख सकते हो. अरे बेकार दात झालाय. मित्रांनो आपण आलेलो आहो गणेश भाऊ वारगडे यांच्या इथे. हा त्यांचा सुपुत्र, तर त्यांचा गणपती बघूया आपण. गणपती त्यांचा, हा हा गणेश वारगडे. परवीन जाधव प्रॅक्टिस करत आहे. त्याला वाजवायला लागेल ना आता ढोलकी. चला बाहेर खूप मोठा डाव बसलेले, तुम्हाला तो पण दाखवतो. आणि हो, लाजत आहे, बघू शकता तुम्ही. डाव रंगलेले खूप मोठा, दिवस रात्र. मनोज भाऊ बघा काय आलाय जोकर. मनोज भाऊला जोकर आलाय, जोकर. विश्वास भाऊ एकदम आरामात बसलेले, बाकीच्यांना काही सोय नाही. साईनाथ भाऊ, सगळ्यांची पत्ती, सगळ्यांची पत्ती नंतर बघा युट्यूबला. बाबा आदरणीय माननीय दत्तात्रय ठाकरेजी, राज ठाकरे यांचे बंधू. चला मग आता गावातला दुसरा गणपती दाखवतो तुम्हाला. मग चाललेलो आहे सूरज पप्पू शेलार यांच्या गणपतीकडे आणि प्राची संजान गणपती दाखवू तुम्हाला. आरती चालू आहे. हा प्राची यांचा सूरज संजय आरती चालू आहे. प्राची यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन दे मला. मग प्राची रडशील का तू?
ही काकी आपली. चला मग आता दुसरा गणपती बघू गावात जाऊन. प्रसाद घ्यायचा राहिला.
दे त्याला लाडू एक.
बाबा बाबा एवढा नको, लाडू सारखा पोट झालेला आहे माझा. चला दुसरा गणपती दाखवतो. तर मित्रांनो एकटाच होतो, मला पार्टनर आलेले. चला मग आता दोघा दर्शन घेऊ आपण. दोघा येवताव याव. आता सध्या आम्ही दोघा दर्शन घेतो.
अरे अंशू हे चल आमच्या माग.
जगांचा घर आहे, चला पुढून दाखवतो तुम्हाला. जगांच्या गौरी आहे आणि गौरी ही घरोघरी आहे, सगळ्यांच्याच घरी गौरी आहे, तर सगळ्यांच्या तर जाऊ नाही शकत मी.
गेटिंग
चला मग गौरी दाखवतो तुम्हाला.
काय नसतो कोण आहे का नाही स्वागताला?
कार्यक्रम चालू आहे. गौरी आई, आईची रॉयल एंट्री. आई लई दिवसातून आलो ना तुला भेटायला. काय
दरिद्र आहेस तू पक्का.
आईच्या गावात
मग तू तू आमच्या गावातला नाही काही.
डायरेक्ट म्हणजे चार एक महिना काय गायब झालो गावापासून. तर तुम्ही हा
लागा इकडे घे म्हणजे कसा तू की
आम्ही काय बोलतो?
बाबा आणि जगदे भाऊ आणि ही वहिनी, वहिनीने घेतले रांगोळी कारीत माझ्या स्वागतासाठी नाही तर गौरीच्या विसर्जनासाठी.
वहिनी वहिनी
भावाने प्रसाद पण आणलेला, प्रसाद खाऊन आता मी गोड होईन खूप.
ए खालते दक्षिणी पुसला बघ, दक्षिणी पुसला बघ.
देवांश देवराज मी भटकंती. आता जयराम जाधव आणि भारती जाधव हॅमटीम यांचा गणपती पाहूया आपण. वरती गणपती आहे, वर्षा कोणतरी बघतो. संकेत पण आलाय माझा पिच्छा करीत फुकाटची फुटेज खाला. चला सावकाश जातो. हो भालचंद्र काका
गणपती बाप्पा.
मोरया. जयराम जाधव, भारती जाधव, भालचंद्र जाधव, अमृता जाधव, क्रिशू जाधव यांचा गणपती. मला वाटतं आरती होणार आहे आता. आपण फसलेलो आहे काय, थोडी करायलाच लागेल आरती. सगळ्यांना आरतीची हौशेल, मला दे मला दे. एवढे दिवस कोणी घ्यायचा ठरवला नाही. आज आकाश भाऊ स्ट्रेटनिंग केलेले.
काल कुठे टाक्या?
राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे.
त्याची भाजी लपून ठेवलेली हाताखाली तसा सगळा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया उंदीर मामा की.
मंगलमूर्ती.
मला इथे जरा गेम फसलेली आमची. बाप्पाची आरती घेतली पूर्ण. जरा बघू आता नेक्स्ट गणपती मला अंकित भाऊ संचा दिसतोय, तर आता तिथं जातो. आता त्यांचा बाप्पा दाखवतो, त्याला राग गेले का बघायला लागेल रिॲक्शन काय आहे त्याची. खूप दिवसातून म्हणजे पाच दिवस झालं फुरसत नाही. चला मग रोज दाखवलं असतं आमचं गावाचं, पण थोडा कसा गलिच्छ पण आहे म्हणून नाही दाखवत. चला मग डायरेक्ट भेटूया. आता बघू शकता तुम्ही काय बोला जाता, गरमागरम वडापाव. काकी बोलली म्हणजे विषय खोल आहे बाबा, काका बोलला तर विषय गोल आहे. अंकित भाऊ त्यांचा घर नाही, इकडून आलेले गुप्ते फॅमिली. रिॲक्शन बघू शकता तुम्ही, लय खवालेला दिसतो.
तू आलाय कशाला?
हा कोण
आलाय कशाला तू?
नाराज आहेत,
गणपतीला भेटायला, दर्शन घ्यायला.
नाराज आहेत भाऊ, नाराज आहेत.
नसता आला तर ऑनलाईन दिलं असतं ना दर्शन तुला.
अमित भाऊ बघा नुसता हसतो. व्ह्यू घ्याव काय खरं आका खाली झालंय गणपती.
आपण लेट आहेत म्हणून खाली झालाय.
गणपतीचा आशीर्वाद घेतलेले देवराज निमन आताच पहिल्यांदा घेतलाय.
मोरया. वीस हजार करोड येऊ दे, वीस हजार करोड.
किती? वीस हजार करोड याची इच्छा आहे देवराज भावाची, भले पूर्ण नाही व्हावी, अर्धी तरी व्हावी पूर्ण. बस
दहा हजार करोड.
बस. बोत्री स्माइल दे ना, एक स्माइल दे ना, ए स्माइल दे ना, दात दाखव. प्रसाद पण नाही दिला रे. ओ बघली पावला मी बघली एक पण ही मूर्ती ना, मूर्ती बिर्ती सगळा बघलाय. अंकित भाऊ नाराज झाले तुम्ही? अरे नाही शपथ टाइमच नाही आला. माझा आवाज तर बघू शकतो तो आगा खोकला खोकू नको. हे बघ खोकता नाही तर आता कसं आहे तर त्याची पद्धत आहे का नाही अंकित?
तू आमदार आहे का? यो बा, हे सगळा प्रसाद आपलाच आहे. हे पण का?
असा नसतो ना रे वेड्या. पूजा स्वीट कॉर्नर पडग्याला गेले ना तुम्ही, गणेश डॉक्टरच्या बाजूला. मोरया.
धीरू ये पुढं.
मी याव का?
हो ना आता इकडं.
चला या पुढून या.
म्हणून कॅमेरा लागते घ्या पाहिजे. बाबा मान भेटलेले.
बाबा बाबा
अत्तर फुटला त्या पण नको दाखवू.
काचा ममी पडल्या असतील ना नीट.
राख राख पाहिजे मग ते.
ते पाच वेळा आहे का ना?
पाच एक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आरती चालू व्हायच्या आधी आम्ही
आरती घेऊन जाऊ.
आता आरती आरती करा मग.
पाल
धीरज चांगली टाल वाजवतोय.
धीरूभाई जरा हे पण तुला चांगला ब्लॉग बनव मस्त.
धीरजचा ब्लॉग वगैरे चाललेला आहे.
शंभर टक्के.
चौपाटी पण गेला पाहिजे होता.
अंकितने गेल्या वर्षीचा कपडा घातलेले छापलेलं, यंदा मला वाटतं टाइम नाही भेटलेला.
हा किती सेव्हन्टी सेव्हन्टी.
मग त्याच्या तसंच आहेत अजून.
वसूल.
जयवंत श्रीकंठ नीला ऐसा संघर्ष बेव मला झाला. जय देव जय देव जय मंगल कराव स्वामी शंकरा. आरती ओ वालो भावारती ओ वालो शंकर बुजगौरा. जय देव जय देव. राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
गौराई माते की
जय. रोशनेची आता
उपासनेला दुर्चाल व्हावे गुरुदेव संतांसी सदा नमावे सत्कर्मयोगे.
वासनेला दुर्चालवावे गुरुदेव संतांसी सदा नमावे सत्कर्मयोगे अशी टाईट एवढा गळे चक्कर बरोबर अशी झाले मला रे.
बरोबर आती झाल्या मला तो.
तो बरोबर याच्यामध्ये येतो.
हा, मग बरोबर आहे. म्हणजे
तुम्ही नको आरती घ्यायला का मग?
न पहिले प्रत्येक पहिले तो पाया भराला, पहिले पाया भरा. खुश आहे ना आता, आरती घेतली लगेच वरदान द्यायला मोकाट
म्हणून तो बसला लगेच.
लगेच.
सहा दिवस मी आरती घेतली घरातली.
हा
हम्म, बाबा बाबा सहा दिवस ढोलकी मी वाजवली.
माझ्याशिवाय आरती
सा बायका जाहीर करतो.
तिला एक शब्द पण बोलत नाही तो. आरतीला एक शब्द पण बोलत नाही, ढोलकी घेतो वाजवतो.
शेड आणि विशाल शेठ लय जोरात आहेत. ये या काय वाटत तुम्ही मला भेंड्यांची भाजी खायला बोलवलात नाही.
सॉरी, तू आलाच नाही.
आमू चला गणपती आपल्या कॅरी मध्ये गेलेले, रिक्षामध्ये चाललेले. गौरी माता आहे वाटतं. चला मग आता एक एक गणपती घेऊन आता निघूया आपण. मनोज भाऊ, तुमचे केस बी एकदम कृष्णासारखे आहे, पण शरीर दृष्टी भीमासारखी आहे.
कलर केले तसे, खर्च केलाय केसांवर तसा मी.
हा हा काय मनोज बोला रे, घाटा नका बोलू. तर गणपती तुमच्या पुढे बसलेला आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
आनंद
हा चांगलं मस्त वाटतो का?
आनंद आनंद बोलायचं, आनंद
आनंद वाटतो. तू असू नको, तुझी मशिरी पूर्णपणे सर्व दिसते.
आनंद बोलायचं.
प्रवीण जाधव बसलेले आहे गाडीवर. प्रवीण जाधव, मी काय सांगतो, हे आपली फॅमिली ट्रिप नाही, गणपती मागे तर हलू चालवा. बस बस, ही तुमची परीक्षा आहे. ते काय
गणपती बाप्पा आपला चाललाय ना, बोल ना गणपती बाप्पा.
अम्मा काय बोलू? गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी कसा काय लवकर येईल?
लवकर या.
तीनशे पासष्ट दिवस झाले शोर येणार नाही. असं चौसष्ट आतपासून. अमृता बघ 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 अमृता लरून दाखव ना, लरून दाखव ना. कोटा वाटा कोटा वाटा. आज सासर लाडी माहेर गाडी तो वगैरे गाणी लावू का? गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा. नवीन खरेदी, नवीन घेतला ना, रोख घेतला मग कुणी नाही असं दिलं, आणलंय वडून.
नवीन खरेदी. रोख साडेसात रुपयामध्ये फक्त, ओनली.
वाव, चटाका पटाका मध्ये लागला काय? हा गाव बादाना
गणपती बाप्पा.
मोरया. एकाच गाडीमध्ये सगळी जाणार आहेत. गौरी माता, गणपतीची बहीण, गणपती.
आणि रुपेश माली आम्हाला पण विसरलेले आहेत ते,
शंभर.
आम्हाला ते विसरलेले आहेत. अशा तऱ्हेने आम्हाला विसरलेत ते थोडे.
आम्हाला घ्या ना जरासा सर.
तुम्ही तुम्ही फिटनेस मध्ये दिसतात ना रे, म्हणून दाखवीत नाही. सतरा सतरा किलो.
बरमोडेवाले बाबांना घे.
एक नंबर.
हा
सर विसरलं.
असू दे. चल इथे सगळी बसाचा प्लॅन चाललाय. मला फोटो काढायला लागेल, त्याच्या आधी मी बसून घेतो.
ये रे कोणतरी माझ्या वागत.
मी करतो जा, तू जा, मी करतो.
चला मग.
जा ना तिकडशी.
हो हो
ती गॅम येणारच होती, टाकून गेली आम्ही एवढे एवढे टाकून यावं.
मनोज अक्का फोटो काढी दे. जातो तू काढतो का मी काढतो? का
नाही राहू दे.
जय. हा
हाय.
सुजल भोईर आपल्या नट्टू काका आहे, त्यांचा मुलगा. रात्री अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख रक्कम जिंकण्यात आली.
हा काय
आणि गणपती बुडवण्यासाठी खास त्यांनी पॅन्ट घातलेले.
गणपती पुरण नाही बालू, गणपती Visrjan काय बोलता तुम्ही?
केशव जाधव झिरो चार झिरो पाच.
संघटनेचे अध्यक्ष आणि परवीन पंधरा पंधरा आहे. शंभू, शंभू बैलाचे मालक ओमकार पण बैलगाडाचा खूप मोठा फॅन आहे. मनोज भाऊ, मनोज भाऊ आलू घ्या जरा. गाडी तयार झालेली आहे. गणपती वर्षा येणार आहे. गणपती बाप्पा आलेले आहेत.
हे हातवरती करू नको. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की पुढच्या वर्षी
मोरया मोरया जय, लवकर या. आगर तुला किती वेळा बोललो मी मशीन नको, तुला किती किती काय काय हो काय हा काय काय येतात ना आता पाच हजार महिन्याला.
किती किती आहे पडल्या तुला अजूनपर्यंत? किती किती पर्यंत गेला तुझा? पाय येते
बस मग बस झालं ना आई.
आम्हाला हजार दे, आम्ही जास्त टाकू.
हा
आम्ही सांगू उद्या या जास्त कमेंट पडला पाहिजे.
शंभर टक्के.
गणपती बाप्पा.
मोरया. जाधवचा छोटा बाप्पा, सॉरी सृष्टी सृष्टी आणि कृषीचा छोटा बाप्पा.
ठीक आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जरा काम
त्याला पाणी खूप पडतो. भक्ती बघा, भक्ती बघा, रुपेश माले यांची भक्ती बघा.
हा टाळ्या, थंड आल्याबद्दल टाळ्या वाजवत बाप्पा.
संध्याकाळला थंड आलाय, थंड आलाय म्हणून आलाय.
ती भक्ती नाही, ती थंड आलाय म्हणून टाळ्या आहेत.
दे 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 दे.
अरे माझ्या पहिले भावाला,
हा पाच ना मला, पाच ना. आले राग.
घे ना भावा. बस ना वर्ष असं नाही
दे रे इकडं.
बस झाला ना किती.
एक पण घोट नाही मारला हो.
बारिश के वजह, बारिश के वजह मैच को शारदा फार्म में रोका जा रहा है. शारदा फार्म मध्ये थांबवा जरा गणपती, गणपती शारदा फार्म मध्ये थांबवा.
हा जरा तिथं विसर्जन नाही ना.
चला लय पाणी भरतो, डायरेक्ट भेटूया आता आपण डायरेक्ट विसर्जनाच्या इथं, गणेश घाटाच्या इथं. आपल्यावर छत्री नाही, काही नाही, काही नाही.
असा वाटतो गणपतींच्या मागं थांबलो असतो, बारा आला असता. आता छत्री तरी भेटली असती. चला जास्ती रिस्क नाही घेत, अजून ब्लॉग पाडायचे आहेत, पैसे नाही, मोबाईल गेला वापस. बघा एवढा भर पाणी पडतो, त्याने Visrjan चाललेलं आहे आम्ही करायला.
पावसात खूप छान वाटतंय आजचा दिवस.
दे कसं वाटतं तुम्हाला आजचा दिवस? मजा येते ना? बोला ना.
काय बोलू, खूप छान वाटतंय. पडत्या पाण्यात Visrjan करायला चाललंय.
झाला
Bappa आता आम्हाला जाणार.
मस्त बाप्पा, अब रुलाय का क्या? चला मग बस झाला. मोबाईल भिजला तर माहिती तुम्हाला काय होईल, रिक्स नाही घ्यावी.
गणपती बाप्पा
मोरया. बघला ब्लॉक करायचा फायदा, छत्री भेटली का नाही? <laughs>
काय पादळ डायलॉग नको मारू.
हा हा
पाच वाजता पाणी नव्हतं ना कुठे काम मोठी जाते
चला दर्शन दर्शन घ्या पटापट. काय जयरे मामाला फोन लाव, मांडव घालायला सांग अर्जंट. दरवर्षी अलगच मजा येते, पण यंदा तर त्याच्यापेक्षा खतरनाक मजा येत आहे. म्हणून तुम्हाला बोलतो बादाण्याचं गणपती Visrjan करायला या तुम्ही, लय अलगच मजा आहे. नाही एक वर्षी आठवतो का इथं बघ कोणाला ढकललेला, अनिल भाऊ वापस कोण आता छत छत्रीचा मालक आलाय, छत्री घ्यायला. काय पाहिजे काय पल छत्री बित्री छत्री बित्री भेटणार नाही, छत्री नाही भेटणार.
छत्री बित्री द्यायची नाही तिथं, जाऊ दे.
व्हिडिओ अख्ख्या डिलीट मारीन.
Vlog बंद व्हायली इथं.
हा मोरया जय, लवकर या.
गणपती बाप्पा गौरी माते की पुढच्या वर्षी.
चला दरवर्षी प्रमाणे मलाच फोटो काढायला सांगितले, काय बोलायचं आता. पाणी थांबलेलं तर छत्री कोणची आहे, त्यांनी छत्री घ्यावा. मालक आलेले, गाडी मालक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मो
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरी माते की.
मोरया जय. मेलीचं झालेलं आहे गणपती Visrjan.
ओके.
ओके चेतन शेठ,
बरं आहे ना?
दहा दिवस ठेवायचा गणपती, दहा दिवस.
गणपती बाप्पा.
गणेश घाट काका कव्हर करून टाकतो रे. आमचा गणेश घाट आहे.
भाऊ, तुम्हाला कसं वाटत आहे आजचा दिवस?
धीरज, माझी तब्येत नाही बरोबर आहे.
ए धीरज, आमचा फोटो काढ.
हा, तरी दोन शब्द तुम्ही बोलू शकता ना आज?
काय नाही बा, काय Bappaचा Visrjan आहे आज पाच दिवसाचा,
हा,
धीरज घे रे फोटो काढ रे धीरज.
त्याच्यामुळे सगळे आज लोक आलेली आहेत विसर्जनला. बाकी काय नाही, आज असं वाटत नाही की Bappa चाललेत म्हणून. पाहिजे दरवर्षी असं वाटतं पाच दिवस आपण हो थोडाफार पाहिजे.
मनातून दुःख, मनात दुःख असेल पण खुशी पण असेल का पुढच्या वर्षी लवकर?
आता Bappaला सु- सुखात निरोप द्यायला लागेल. आता Bappaची आरती होईल आपल्या.
शंभर टक्के. आता आरती करूया, आरती करूया.
हो बघ, मला माहित आहे ना काहीतरी. फोटो काढ रे.
आणि तीन ते चार गावाची लोक इथे गणपती विसर्जनाला करायला येतात.
आगा करले ना. सध्या ही तात्पुरती आपल्याच गावातली आहे,
आता सध्या आपल्या गावातले आहेत. आता शेरेकरपाडा, चिडीपाडा यांच्या गावावरून आता आवाज येत आहे बँजोचा, तिकडून जे येतात ना.
बाकीचे येत आहेत तिकडनं वाजत. हे आमचा पॉवर हाऊस.
ह्यो पॉवर हाऊस आहे, इथेच हेलिकॉप्टर या बनणार होता, विमानाचा बनणार होता, एअरपोर्ट बनणार होता.
एअरपोर्ट.
पण काय कारणास्तव आता काय हो ना, विकी सर जरा आजारी आहेत आपले, म्हणून काय बोलत नाही. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कटी जळते माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान, श्रावण मात्रे मान, कामना पूर्ती.
रे कोबरा चंदनाची होते कुमकुम देशवा. सुंदर मजनारी चला, आरती झालेली आहे. चिंबी पाड्याचे आदेश गीते
त्याला आद्याला विसरलास,
नाही रे, कुठला विश्वास ना गप जरा.
गावाचं नाव विसरला, आद्याच्या गावाचं नाव विसरला तू.
तर त्यांचा छोटा
बघ रे, हे छोटा सर्जा, मोठा सर्जा वेगळा आहे.
सर्जा. हा नाही रे, शादी व्हायची. पाड्याचे आणि गणपती आल्या तिथे.
रात्री होतं पाच हजार जिंकलं नाही तरी
नटराज भोईर.
हा
पाच हजार विन रात्री.
पाच हजार बिन झाले.
गण्यो आ कर, आ आ करा गण्यो आ कर.
पण ये त्याला उचलून
गणपती बाप्पा माते की.
मोरया जय
गौरी माते की.
जय मोरया.
गणपती बाप्पा.
तुला नाही घातला की? लाव लाव बॉटल हात लाव.
तू या ना, ये ना मग. हे काय नाही असं दर ए कोणी लावलाय?
मोरया. तू पण भिजव दिला, तू पण तू पण भिजवला ना. आपल्याला भिजवायच्या आधी इथल्या निघूया.
विश्वास बॅग काय दाखवतो, पोट पुढे आला म्हणून का?
दे बाबा. पारसाद बिरसाद द्या ना. आता एक नंबर.
ए ये प्रसादच काढ गेला का इथे माणसं इथं गणपती नाही प्रसादच.
अरे यो राहिला थांब थांब का नाही होत फोन.
प्रसाद प्रसाद प्रसाद.
विश्वास ये रुपया द्या मार, यो तिसरा टाइम प्रसाद घ्यायचा. अरे रुपया ए गण्या मी वाटत दे.
काही माणसं काढीत.
काही माणसं कासाठीच बोलवल्यात.
ए गण्या मी वाटत दे.
बिचारीला लय वाईट वाटतं, त्यांचा बाप्पा चाललेला आहे, लय वाईट वाटत आहे. आता पुन्हा एकदा बेण्यांचा व्यवसाय बी प्याराला चालू करूया. आता आपण वापस बी प्याराला चालू केलं. बी बी आणला का ओमकारने? अलगद माझ्या कपड्याला हात पुसलेले आहेत. बरं ना ओमकार? मला समजतो ओमकार लागला. चला मग आता बाय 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 बाय.
चला पाहुणं, गणपती गेले गावाला, चेन पडे ना आम्हाला.
विश्वासची स्टोरी बघायला विसरू नका पुढच्या वर्षी लवकर.
ए धीरज,
चला मग मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे थांबवतो. आजारी पडायची लई शक्यता आहे, कारण की मी भिजलेलो आहे ना. चला मग आजचा ब्लॉग इथेच एंड करतो मी. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर Like, Subscribe, Share नक्की करा. आणि एवढंच बोलतो, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. Bye bye.